नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी महादेव नारायण शिवणगेकर, BD विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज बागिलगे, इयत्ता 10वी, विषय मराठी या पुस्तकातील आकाशी झेप घेरे ही सुप्रसिद्ध कवी जगदीश खेबुडकर यांची कविता आज आपण पाहणार आहोत. आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. जगदीश खेबुडकर म्हणजे मराठी साहित्य आणि गीत यामध्ये अलौकिक स्थान निर्माण केलेले एक महान साहित्यिक. मराठी चित्रपट गीतांनी फार मोठं रेकॉर्ड केलं आणि जगदीश खेबुडकरांचं नाव साता समुद्रापलीकडे पोहोचवलं. मराठी साहित्यामध्ये गदी माडगुळकर, जगदीश खेबुडकर किंवा अन्य असे अनेक साहित्यिक होऊन गेले ज्यांनी कविता आणि गीतं लिहिली आणि मराठी चित्रपट समृद्ध केले आणि त्यातीलच एक अग्रेसर नाव जगदीश खेबुडकर. यांचा जन्म 1932 साली झाला आणि मृत्यू 2011 साली झाला. मराठीतील प्रसिद्ध कवी, साहित्यिक, गीतकार, पटकथा, संवाद, लघुकथा, नाटक, दूरदर्शन मालिका यासाठी त्यांनी साहित्य निर्मिती केली आहे. साधे, सोपे परंतु अर्थगर्भ व नादमय शब्द ही त्यांच्या गीतांची वैशिष्ट्ये होत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना 11 वेळा सन्मानित करण्यात आले. त्याशिवाय गदिमा पुरस्कार, कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांचा गौरव करण्यात आला आहे. मराठी चित्रपटसृष्टीसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावर गीतांचे लेखन केले आहे. अनेक संकट झेलून अगदी 15-16 वर्षाच्या असताना महात्मा गांधींच्या हत्येनंतर अनेक ठिकाणी जाळपोळ झाली आणि त्याच्यात त्यांनाही त्रास सहन करावा लागला आणि त्यांच्या तोंडून पहिला उद्गार बाहेर पडला, हे मानवते तू आज विधवा झालीस. आणि तिथून त्यांचा काव्यलेखनाचा प्रवास सुरू झाला. कोल्हापूरमधील प्रायव्हेट हायस्कूलमध्ये त्यांनी शिक्षकांची नोकरी केली. कवीने सुरक्षिततेचे, परावलंबित्वाचे कवच काढून टाकून स्वकष्टाने जगण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. आपल्या क्षमतावर, सामर्थ्यावर विश्वास ठेवावा. कवी पाखराच्या प्रतीकातून माणसाला स्वसामर्थ्याची ओळख करून देतात. प्रस्तुत कवितेतून कवी परावलंबित्वाचे कवच फोडून स्वसामर्थ्यावर ध्येयाची उंच शिखरे पादाक्रांत करा, उत्तम यश मिळवून त्याचा निखळ आनंद घ्या असा संदेश देतात. आपण कविता वाचूया, कवितेचं वाचन करूया. आकाशी झेप घेरे पाखरा, तोडी सोन्याचा पिंजरा, तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलूप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राणे, जा ओलांडुनिया सरिता सागरा. कष्टाविन फळ ना मिळते, तुझ कळते परिना वळते, हृदयात व्यथा ही जळते, का जीव बिचारा होई बावरा. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा. तर अतिशय साध्या सोप्या शब्दातून त्यांनी खूप मोठा अर्थ सांगण्याचं काम केलेलं आहे. आकाशी झेप घेरे पाखरा, पाखरू म्हणजे पक्षी. हा उपदेश पक्षाला नसून तुम्हा आम्हाला मानवाला आहे, विद्यार्थ्यांना आहे, हा विचार आपण करणं गरजेचं आहे. तोडी सोन्याचा पिंजरा, सोन्याचा पिंजरा म्हणजेच आपल्याजवळ जे संपत्ती, वैभव, समृद्धी आहे ती सर्व सुख जे आहे ते सोडून तुम्ही या सुखाच्या पलीकडे या. आकाशात पक्षी जेव्हा स्वैरपणे झेप घेतात तेव्हाच त्यांना नवं आकाश दिसतं, नवे प्रांत दिसतात. तसं तुम्ही नवी नवी कर्तव्याची क्षितिजे पार करा आणि तुमच्या नेहमीच्या पारंपरिक स्थितीतून बाहेर या, असा हा संदेश आहे. तुझं भोवती म्हणजे तुझ्या भोवताली आजूबाजूला, वैभव म्हणजे समृद्धी, माया म्हणजे पैसा, संपत्ती, फळ रसाळ मिळते खाया, रसाळ म्हणजे मधुर किंवा गोड, रसपूर्ण, सुख लोलूप झाली काया म्हणजे सुखाची आसक्ती असणे, सुखाने घेरलेली काया म्हणजे शरीर. हा कुठवर वेड्या घेशी आसरा, आसरा म्हणजे आश्रय घेणे, की तुझ्या आजूबाजूला खूप संपत्ती आहे, पैसा आहे, फळ रसाळ मिळते खाया म्हणजे तुझ्या जवळ सुख अगदी लोळण घेत आहे, सुखाच्या राशीमध्ये तू आहेस, परंतु किती दिवस हे सुख तू खात बसणार आहेस? तू जोपर्यंत नवं काही निर्माण करणार नाहीस तोपर्यंत या सुखाला काही किंमत नाही. आणि म्हणून नदीचा प्रवाहसुद्धा काही कालानंतर खंडित होतो, भरलेली नदीसुद्धा आटून जाते, विहीरसुद्धा नष्ट होते किंवा पाणी कमी होतं. तसं तुझ्या घरात असणारं वैभव हे एक ना एक दिवस संपणार आहे आणि म्हणून तू नवं काहीतरी निर्माण कर. आज तू सुखाच्या राशीमध्ये आहेस, पण हे सुख फार काळ टिकणार नाही आणि म्हणून या सुखाच्या पलीकडे जाऊन तू कर्तव्याला जागे कर, असा हा विचार या चार ओळीतून सांगितला आहे.
तुझं पंख दिले देवाने, हे मानवा, हे तरुणा, तुझं पंख जसं पक्षाला पंख आहेत तसं तुला सुद्धा निसर्गानं ताकद दिली आहे. दोन हात आहेत, दोन डोळे आहेत, पाय आहेत, तुझं शरीर चैतन्यमय आहे. कर विहार सामर्थ्याने. सामर्थ्याने म्हणजे विहार करणे म्हणजे संचार करणे, सामर्थ्याने म्हणजे शक्तीने. तू तुझ्या ताकदीने, जसे पक्षी आकाशात भराऱ्या मारतात, आपल्या ताकदीनुसार विहार करतात, तसं तू सुद्धा समाजात कर्तव्यासाठी पुढे ये. तुला निसर्गानेच काही बलस्थानं दिले आहेत, त्याचा तू विचार कर आणि तुझ्या पद्धतीने आवडीने समाजहिताचं तू कोणतं तरी काम हातात घे. दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडून या सरिता सागरा. <clears throat> पक्षी घिरट्या घालत असताना, फिरत असताना वाटेमध्ये त्याला दऱ्या लागतात, डोंगर राहतात, हिरवी रानं लागतात, या सुखाच्याही गोष्टी मिळतात आणि अडचणीही येतात. या अडचणी पार करत तो पुढे जातो, म्हणून त्याला जे काय हवं असतं ते मिळतं. तुझ्या जीवनात सुद्धा अनेक अडथळे येणार आहेत, संकट येणार आहेत. या अडथळ्यांचा, संकटांचा तू सामना कर, म्हणजेच हिरवी रानं, म्हणजेच सुखाचे दिवस, समृद्धीचे दिवस तुझ्या जीवनात येणार आहेत. परंतु ह्या अडथळ्यांची शर्यत तू पार करणं गरजेचं आहे. जा ओलांडून सरिता, सरिता म्हणजे नदी, सागर म्हणजे समुद्र, समुद्र नदी पार कर म्हणजेच अडथळे, सुख दुःख पार कर आणि त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी जीवनात फार मोठं यश संपादन कर, म्हणजेच तुला स्थैर्य येईल. कष्टाविन फळ ना मिळते. आपण म्हणतो, संतांनी सांगितलंय, आधी कष्ट मग फळ, कष्ट न जाती ते निष्फळ. कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही. प्रत्येक ठिकाणी कष्ट करणं गरजेचं आहे. कष्ट म्हणजे मेहनत. कष्टाशिवाय फळ मिळत नाही आणि म्हणून प्रत्येकाने प्रामाणिकपणे कष्ट केलेच पाहिजेत. तुझं कळते परिणावळते. कष्ट केल्याशिवाय आपणाला काही साध्य होत नाही. मग विद्यार्थ्यांना अभ्यास केल्याशिवाय ज्ञान मिळत नाही. शेतकऱ्याला काबाड कष्ट केल्याशिवाय पीक उभं राहत नाही. कारखान्यामध्ये रात्रंदिवस काम केल्याशिवाय नवं काहीतरी निर्माण होत नाही. प्रत्येक ठिकाणी कष्ट आहेत आणि म्हणून तू कष्ट घे. तुझं कळते परिणावळते. विद्यार्थ्यांनो, तरुणांनो, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतात, पण तुमचं मन श्रम करण्यास धजत नाही आणि म्हणून तुम्ही कष्टाशिवाय पर्याय नाही याचा विचार करून कष्ट करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हृदयात व्यथा ही जळते का जीव बिचारा होई बावरा. तुमची ही अवस्था बघितल्यानंतर घरातील वडीलधारी मंडळी, आई वडील तुमचीच काळजी करत असतात. आपल्या मुलाबाळांचं कसं होईल, ही जीवन कसं समर्थपणे जगतील यांचाच त्यांना अहोरात्र विचार असतो. त्यामुळे तुमच्या व्यथा वेदना त्यांना जाळत असतात आणि म्हणून त्यांचा आणि तुमचा जीव बिचारा होतो, बावरा होतो. बिचारा म्हणजे गरीब, बावरा म्हणजे गोंधळलेला असा होतो. म्हणून तुम्ही या सर्व गोष्टींचा विचार करा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा. घामातून मोती फुलले. जगामध्ये सुंदर बाग असू देत, सुंदर पीक असू देत, सुंदर इमारत असू देत, जे जे सुंदर दिसतं, मंगलमय दिसतंय ते श्रमातूनच तयार झालेलं आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या अंगातून बाहेर पडणारे हे घाम नाही तर मोती आहेत. आणि या मोत्याशिवाय, श्रमाशिवाय सृष्टी आनंदायी होणार नाही. आणि म्हणून घामातूनच मोती फुलवण्याची ताकद तुमच्या माझ्यात आहे. श्रमदेव घरी अवतरले. श्रमदेव म्हणजे जे कष्ट करतो त्या कष्टालाच आपण वर्क is worship, श्रम हीच पूजा आपण म्हणतो. त्याप्रमाणे हा श्रमाचा ईश्वर, कष्टाचा ईश्वर तुम्ही घाम गाळल्याशिवाय, प्रामाणिकपणे कष्ट केल्याशिवाय तुम्हाला यश देत नाही किंवा तुमच्या घरी येत नाही. घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा. तुमचं घर कष्ट केल्यामुळे प्रसन्नतेने नटणार आहे. सर्व घरामध्ये लक्ष्मीचं सामर्थ्य वाढणार आहे. सगळीकडे मंगलमय वातावरण दिसणार आहे. आणि हा योग जीवनी, योग म्हणजे चांगली घटना, प्रसंग, साजिरा म्हणजे सुंदर, सुरेख. तर हे सगळं करण्यासाठी म्हणजे तुम्ही कष्टाची पराकाष्ठा करणं गरजेचं आहे. इथं पुस्तकामध्ये चित्र दाखवलं आहे बघा. एक कुटुंब आहे, दोन मुलं आहेत, आई वडील आहेत आणि इथं पक्षी असतात. आकाशात घिरट्या घालणारे हे पक्षी कसं स्वैरपणे जीवन जगतात आणि जीवनाचा अर्थ शोधतात. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही तुमच्या जीवनात परमेश्वरानं प्रत्येकाला निसर्गानं काही वेगळं काहीतरी दिलेलं आहे आणि मग या वेगळेपणाची जाणीव तुम्ही समजून घ्या. आपल्याकडे काय आहे हे आपण समजून घ्या आणि त्या सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात भरलेली आहे त्या सकारात्मक ऊर्जेचा वापर करा, जेणेकरून तुमचं जीवन चैतन्यमय होईल. आणि म्हणून आकाशात झेप घेरे पाखरा या कवितेतून पाखराला नव्हे तर तुम्हा मला हा अतिशय मौलिक सल्ला कवींनी दिलेला आहे. जगदीश खेबुडकरांचे शब्द हे काळजाला भिडणारे आहेत. साध्या सोप्यातून पण अर्थगर्भी त्यांचे शब्द आहेत. इथं आपण या कवितेचा विचार करून आपल्या जीवनामध्ये निश्चितच बदल करू शकतो. नुसतं कविता शिकायची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की रीड बिटवीन टू लाईन्स. त्या पद्धतीने दोन ओळीतला अर्थ आपण जर वाचला तर निश्चितच काहीतरी आपण करू शकतो. आणि म्हणून आपण कष्ट, श्रम, प्रामाणिक प्रयत्न परमेश्वर दुसरं काही देत नाही, तो तुम्ही आम्ही केलेल्या चांगल्या गोष्टीच्या प्रामाणिक प्रयत्नांना निश्चितच यश देतो. आणि म्हणून या ठिकाणी श्रमातून मोती फुलणार आहेत. प्रत्येकाच्या जीवनात आनंदाची बाग येणारच आहे, पण आपण त्यासाठी सतत कष्ट करणं गरजेचं आहे. आणि या कष्टावरच आपण निष्ठा ठेवली तर देव तुम्हाला या श्रमातूनच भेटणार आहे, असा विचार या कवितेतून केला आहे. आणि शेवटी म्हटलंय की तुमच्या प्रत्येकाच्या जीवनात एक नवा विचार इथे सांगितला आहे की प्रत्येकाच्या जीवनात एक सोनेरी दिवस येणार आहे, साजरा दिवस येणार आहे, चैतन्य येणार आहे, आनंद येणार आहे आणि तुम्हाला नवक्षितिज निश्चितच मिळणार आहे. तुम्ही फक्त प्रयत्नांची पराकाष्ठा करा, असंच कवीला सांगायचं आहे. धन्यवाद.